पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीच्या वतीनं संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांनी शक्ती प्रदर्शनानं आपले अर्ज दाखल केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री चंद्रकांत पाटील, हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक तसंच कोल्हापूरच्या स्थानिक राजकारणातील दिग्गज यावेळी उपस्थित होते. हातकणंगले मतदारसंघातून उमेदवारी दाखल करण्यासाठी इच्छुक असलेल्या प्रकाश आवाडे यांची भेट घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची मनधरणी केली आणि त्यानंतर आवाडे यांनी माघार घेतली. उमेदवारी अर्ज दाखल करताना आवाडे उपस्थित होते. कोल्हापूर शहरात सध्या उष्म्याचं कर सुरू आहे. आज शहरात तब्बल 43 अंश सेल्सिअस तापमान होते, तरीही महायुतीच्या कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. उमेदवारी अर्ज दाखल करताना महायुतीच्या समर्थकांच्या गर्दीनं संपूर्ण कोल्हापूर शहर अक्षरशः फुलून गेलं होतं. या गर्दीबद्दल मुख्यमंत्र्यांनी सर्वांचे आभार मानले. महायुतीत आज अनेक घटक पक्ष सहभागी आहेत. विविध निवडणुका आपण एकमेकांच्या विरोधात लढलो आहोत, ते मतभेद या निवडणुकीत बाजूला ठेवा. आपापल्या विकासाला मतदान करायचे आहे, मोदींना मतदान करायचे आहे हे ध्यानात ठेवा, असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. लोकसभा निवडणूक कोणत्याही उमेदवाराची किंवा पक्षाची निवडणूक नाही, ती देशाची निवडणूक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशासाठी आपले जीवन समर्पित केले आहे. जनकल्याणाच्या अनेक योजना त्यांनी राबवल्या. संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना मत म्हणजे मोदींना मत हे लक्षात ठेवून धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबा, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केलं.